नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर शुभ सकाळ. आता स्वयंपाक करत आहे मी. कुकरमध्ये मस्त असं मसूरचं डाळ मिरचू बनवलं आहे आणि आता पीठ पण मळून ठेवलं आहे. मस्त अशा पोळ्या पण करते आता. आणि म्हणलं चला अगोदर भाजी झाली ना, पोळ्या भाकरी करायला काही जास्त वेळ लागत नाही, पण भाजी काय करावं हे जास्त मोठा प्रश्न असतो रोजच. चला मग मला आता तिकडं शेडकट पण जायचं आहे, आपल्या अप्सरांना पण खाद्य टाकायचं आहे, छोट्या छोट्या पिल्लांना पण टाकायचं आहे. आणि आम्ही नवीन काय बनवलं आहे आपल्या छोट्या पिल्ल्यांसाठी ते पण बघा, तुम्हाला मी दाखवते नंतर.
तर उरसाला कधी जावं परभणीच्या? सतरा अठरा तारखेला जाऊ. आता तुला यायचं का बाहेर? काय यायचं? बाप्पा बाप्पा बाप्पा,
तुम्हाला उरसाला जाऊन यायचं तर उद्या परवा या दोन दिवसात. हां, मग कधी जायचं?
एवढ्या लवकर नसते जायचं, सतरा अठरा तारखेला जायचं.
मी शनिवारी जाणार आहे परळी जत्राला.
आम्ही जा
हे बघा आता झाडाला फुलं पण छान आलेत, पण कसं जाळी काढावं तर कोंबड्याच खातील म्हणून.
बघायला किती कळे आले, किती आले माहिती आहे का? एक दोन तीन चार पाच सहा. त्याला छान पानं फुटलेत मस्त. जाळी केलेला फायदा बघ इकडे. ह्याला किती फुलं आलेत बघ पांढरे.
हा,
पुन्हा ही जांभळ काहीतरी होती का, किती सुंदर जांभळ आली. पलीकडे सरकेला आपण मग दाखवू जरा. कोंबडे उकराय बघायले
तर ते हे लावावं लागतंय, रॉड लावावं लागतं त्याला, सरळ करावं लागतं त्या झाडाला.
कोणा झाडाला.
तेच तेच तू आता.
हळू जाते हा मग काय. हे बघा आपल्या अप्सरा मस्त ताळ खायला छान मस्त पैकी बघा किती आवडीने. एक पाला ठेवणार नाही ते आता, फक्त दांडे ठेवते त्या हरभऱ्याचे, एवढ्या आवडीने खाते. आणि ते हे केलेलं बनवलेलं दाखवा ना आपण पिल्ल्यांसाठी बनवलेलं. या इकडं
लाईट करायला.
हे बघा आपण नवीन असं केलंय छान पिल्ले बसण्यासाठी, कारण छोट्या पिल्ल्यांना इथं उडून बसता येत नाही. इथं भरपूर असेच आपण आडवे हे लावले ग्रिल, म्हणजे लोखंडाच्या पट्ट्या लावल्या, पण इथं उडता येत नाही म्हणून छोटे पिल्ले इथं जाऊन बसतील. मस्त केले बघा आम्ही त्यांच्यासाठी.
ओ मम्मी अशी चला तर मस्त असं छोटंसं का आम्ही घरच्या घरीच बनवलं आहे छोट्या पिल्ल्यांना बसण्यासाठी, कारण त्यांना वर उडून बसता येत नाही ना, आणि मधी पण खाली बसले ना वरून कोंबड्या त्यांच्यावर घाण करत होत्या, त्यामुळं आम्ही त्यांना असं बसण्यासाठी बनवलं आहे, छान बनवलं आहे. आता चला मग घरातले पण थोडेफार कामं राहिलेत. इकडं मी खाद्य टाकलं कोंबड्यांना, भात ठेवलेला आहे, हरभरे पण काही खाऊन राहिलेले वाळलेत ना ते पण टाकले, आता ते पण कोंबड्या खाऊन घेतील म्हणा. आणि चला मग आता घरातलं पण मला आवरायचं आहे, काय नाही जास्त, बाकी सगळं आवरलं आहे. कपडे धुवायचे राहिलेत आणि भांडे बिंडे तर आवरून घेतलेत मी, कपडे आणि घर पुसायचं राहिले माझं, बाकी सगळं आवरलं आहे. आणि आज टप्पी पार्किंगला नाही, टप्पीला आम्ही टेरेसला सोडलं आहे, कारण टप्पी टेरेसला सोडला ना एकदम मस्त मस्ती करतो, इकडं तिकडं पळून एकदम फ्रेश राहतो. ते एका जागी बसून बोर होतं ना, मग वर गेला की छान खेळून खेळून खाली येतो. मग दुपारी मस्त असं काही दही चपाती पोटभर खातो आणि रात्रचं जागरण असते म्हणून सण झोपी जातो.
करू तरी काय.
हे बघा आता म्हणलं घरात आले आणि मस्त सगळं घर एक फ्रेश असं झाडून घ्यावा म्हणलं आणि पूर्ण लादी पुसून घ्यावी, कारण फ धूळ पण खूप यायली. पु हे आपला शिवरात्र महिना असल्यामुळं कुठून येते काय माहीत. स्वयंपाक झाला, खिडक्या गिडक्या सगळं पॅक केलं, दुपारच्या टायमिंगला दरवाजा पण लोटलेलाच असतो, तरी पण खूप सारी धूळ येते घरामध्ये.
असे मस्त वांगे भाजून घेतले तर हे बघा एकदम मस्त असे वांगे भाजून घेतलेत. आता ह्याला ना मी मस्त सोलते आणि छान असं भरीत बनवायचं आहे. कोणी कोणी चिरून कांदा पण टाकून करते, पण मी आज कांदा बिंदा नाही टाकणार, साधं सिंपलच भरीत बनवणार आहे.
चला, हे थोडंसं गरम आहे, थोडंसं थंड होऊ देते आणि मग सोलते. जरा स्किप करा आता. ते बघा, मस्त अशा पद्धतीने सोलून आणि चेक करून घ्यायचं, कारण एखाद्या वेळेस याच्यामध्ये आळी पण असू शकते. त्यामुळे मस्त असं छान भाजायचं आणि मस्त असं एकदम चेक करून बघायचं मध्ये काय आहे का किडा बिडा एखादा. आणि अशा प्रकारे हे बघा सगळं सोलून घ्यायचे. हे बघा एकदम मस्त. आणि चांगले भाजल्यावरच अशा पद्धतीचे सोलल्या जातात, नाहीतर मग चिटकून बसते कातड त्यांना. हे बघा थोडं गरम आहे तरी पण मी सोलतीये. हे बघा असं सोललं ना एकदम छान मधून वाफले गेले वांग. बघा तर वाफलेला वांगे. आणि आता हे सगळं असं चेक करून घ्यायचं, म्हणजे काही किडा बिडा निघून याच्यामध्ये म्हणून. सोलून घेतलेत वांगे. एक वांग खराब निघालं माझं. आणि आता याच्यात थोडीशी चटणी टाकून घ्यायची, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये थोडासा आपला शेंगदाण्याचा कूट असतो ना, ते कूट टाकून घ्यायचं, त्यामुळं खूप टेस्टी लागते. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आणि नंतर तेल टाकायचं. तेल थोडं चांगल्या पद्धतीत टाकायचं, म्हणजे तेलानं पण छान लागते वांग. आणि आता हे काय करायचं, असं मिक्स करून घ्यायचं. चमच्यानं करण्यापेक्षा हातानेच करायचं, कारण चांगलं मिक्स होते.
चला तर मग मस्त असं छान आपलं साधं सिंपल भरीत केलंय आणि शेंगदाण्याचा कूट टाकून नक्की बघा तुम्ही, खूप छान लागते. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.